नमस्कार, मी doctor Supriya Patil, homeopathy consultant, nutritionist and dietitian, certificate in hair care formulation and skin care formulation. आजचा जो व्हिडिओ आहे तो केसांच्याबद्दल माहिती असणार आहे आणि त्याचबरोबर केसांची काळजी कशी घ्यावी ह्याबद्दलही माहिती असणार आहे. आपला जो नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे ते पूर्ण केसांबद्दलची आपले साईप्रियाचे जे जे प्रोडक्ट्स आहेत आणि त्याच्याबद्दल डिटेल माहिती दिलेली आहे. तर अ, फार इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ पाहूयात. केसांच्या आरोग्याबद्दल संपूर्ण माहिती. हेअर प्रॉब्लेम्स, केसांचे प्रॉब्लेम्स कोणत्या कोणत्या कंडिशन्समध्ये येतात? केस गळती, हेअरफॉल, केस रुक्ष व निस्तेज होणे, ड्राय अँड डल हेअर्स, अन्यथा पूर्वी पांढरे केस, प्रीमॅच्युअर ग्रेईंग, डोक्याची त्वचा कोरडी होणे म्हणजेच कोंडा होणे, केसांचे वाढ थांबणे, पुढून किंवा बाजूने टक्कल पडणे. केसांच्या तक्रारीमागील कारण. पहिला, हार्मोनल बदल, P C O D, thyroid, menopause. Second, तणाव, स्ट्रेस, मानसिक चिंता. तिसरा, आहारातील कमतरता, प्रोटीन, आयर्न, झिंक, बायोटीन. चौथा, केमिकल प्रोडक्ट्स, शॅम्पू, कलर, straightening. त्याचमुळे साईप्रियाचा जो शॅम्पू आहे ते एस एल एस, पॅराबिन आणि सल्फेट फ्री शॅम्पू आहे. त्यात नॅचरल इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत, त्यामुळे खूप सेफ आणि खूप इफेक्टिव्ह शॅम्पू आहे. पाचवा पॉईंट, जास्त हिटिंग टूल्स, ड्रायर, स्ट्रेटनर. सहावा पॉईंट, डोक्यावर रक्ताभिसरण कमी होणे. त्यासाठी ऑइल मसाजिंग खूप महत्त्वाचं आहे. हलक्या बोटाने एकदा किंवा दोनदा आठवड्यातून ऑइल मसाजिंग. सातवा पॉईंट, अनुवंशिक कारण, जेनेटिक्स. आठवा पॉईंट, झोपेची कमतरता. होमिओपॅथीमध्ये केसांसाठी उपाय. होमिओपॅथीचा दृष्टिकोन: रुग्णांच्या प्रकृतीचा अभ्यास, मानसिक व शारीरिक लक्षणांचं विश्लेषण, मूळ कारणावर उपचार. कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. सामान्यतः दिली जाणारी औषधं: लायकोपोडियम अन्यथापूर्वी पांढरे केस, प्रीमॅच्युअर ग्रेईंग हेअरसाठी, सेपिया हार्मोनल इम्बॅलेन्ससाठी. ॲक्च्युली मी असं जनरली मेडिसिन्सची नावं सांगत नाहीत. हे ॲक्च्युली विदाऊट प्रिस्क्रिप्शन मेडिसिन्स कोणीही पेशंट्सनी घेऊ नये. मी फॉर एक्झाम्पलसाठी आम्ही असे मेडिसिन्स कंप्लेंट वाईज किंवा कंडिशन्स वाईज आम्ही मेडिसिन्स चूज करून त्याच्यानी फॉर्म्युला बनवून देत असतो. तर ते प्लीज कोणीही ॲप्लिकेशन करू नये. पॉईंट चौथा, आहारातून केसांची काळजी. प्रोटीन रिच डाएट, डाळी, अंडी, दूध, सुकामेवा. बायोटीन सोर्सेस, अंडी, बदाम, मूग. आयर्न, हिरव्या भाज्या, बीट, खोबरं. व्हिटॅमिन सी आणि ए, आवळा, संत्र, गाजर. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स, तीळ, जवस, मासे. दररोज किमान दोन ते तीन लिटर पाणी. नंबर पाचवा पॉईंट, केसांची बाह्य काळजी. आठवड्यातून दोन वेळा तेल मालिश, भृंगराज, नारळ, बदाम तेल कोणतेही वापरू शकताय. सौम्य शॅम्पू वापरा, सल्फेट फ्री. ड्रायर, स्ट्रेटनर कमी वापरा. आंबट दही, मेथी, आवळा यांचे घरगुती मास्क. पॉईंट सहावा, साईप्रिया होमिओपॅथी क्लिनिकची केसांसाठी विशेष सेवा. केसांचे सखोल मूल्यांकन, स्काल्प निरीक्षण, व्यक्तिगत उपचार, नैसर्गिक व सुरक्षित औषधे, केसांची वाढ, केस गळती थांबवणे, रेशमी केस मिळवणे, सर्व एकाच ठिकाणी. केसांच्या कोणत्याही समस्येवर घाबरू नका. होमिओपॅथीमध्ये तुमचं सौंदर्य आणि आत्मविश्वास दोन्ही परत येईल. जास्तीत जास्त नैसर्गिक उपायांमधून केस गळती थांबवणे, नवीन केसांना संधी देणे, आत्मविश्वास परत मिळवणे. Hair conditions shown body health. आपल्या हेल्थ कंडिशन्समुळे आपल्या कोणती हेअर कंडिशन्स येते ते पाहूयात. केस गळती हे कोणत्या हेल्थ इश्यूमुळे स्टार्ट होते? Thyroid, iron deficiency anemia, stress, P C O S ह्या सर्व कंडिशन्स असतील, हेअर गळतीची समस्या येत असते. Point two, dry and brittle hairs, कोरडे आणि तुटणारे केस. Lack of nutrient like omega three, vitamin A, vitamin E, thyroid under activity, hypothyroidism. Point three, premature greying, केस लवकर पांढरे होणे. Possible health issues: B twelve deficiency, stress, genetics, smoking. Point four, dandruff and itchy scalp, खवखव आणि खाज येणे. Possible health issues: poor gut health, पचनसंस्थेचा त्रास, fungal infection, hormonal imbalance, poor hygienic व unhealthy scalp, P C O S, especially in womens. Hair reflects internal health, especially hormones, nutrients, stress levels, metabolism. त्याचमुळे हेअर इश्यूज हे फक्त एक्सटर्नल नसून इंटरनल हेल्थ इन्क्लुडिंग असतं. याचमुळे केसांची काही इश्यूज असतील तर त्यांना योग्य ट्रीटमेंटची गरज असते, योग्य मेडिसिन्ससुद्धा द्यावे लागतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि बेनिफिशियल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याकडे ट्रीटमेंट घ्यायची असेल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपण ट्रीटमेंट देतोय. कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेली आहे, त्यामध्ये कॉल करून तुम्ही मेडिसिन घेऊ शकताय. धन्यवाद.